आप देख रहे हैं K1 न्यूज़ महाराष्ट्र जिंतूर. आयशरच्या धडकेत मजूर जागीच ठार, एक गंभीर. जिंतूर परभणी रोडवरील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयासमोरील घटना. जिंतूर परभणी रस्त्यावरील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय परिसरात बुधवारी दिनांक सहा वाजता दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर वाहनाने दुचाकीला धडक दिल्यामुळे यात एक जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाला. जखमीवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथे जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. दरम्यान अपघात घडता घडताच घटनास्थळी व रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांनी एकच गर्दी केली होती. दरम्यान ठार झालेला व्यक्ती साहित्य वाटपाच्या कार्यक्रमास आला होता. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेला लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयात नोंदणीकृत मजुरांना संसारोपयोगी साहित्य वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी अण्णा रावजी खिल्लारे वय पन्नास वर्षे व अशोक नारायण चव्हाण वय पस्तीस वर्षे राहणार मानकेश्वर तालुका जिंतूर हे दोघं जण साहित्य घेण्यासाठी मानकेश्वरून दुचाकीने परभणी रोडकडे जात असताना पाठीमागून आयशर वाहनाने भरधाव वेगात दुचाकीस उडवले. यावेळी दुचाकीवरील दोघे जण रक्तांबंबळ अवस्थेत पडले होते. ही घटना घडताच आयशर चालकाने वाहन घेऊन पळ काढला. यावेळी नागरिकांनी दोन्ही गंभीर जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून अण्णारावजी खिल्लारे यास मृत घोषित केले. तर अशोक नारायण चव्हाण यांच्या हाताला व डोक्याला गंभीर मार असल्यामुळे प्रकृती चिंताजनक झाली होती, म्हणून त्यांना ग्रात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. दरम्यान मयताच्या पश्चात पत्नी, चार मुली, एक मुलगा असा परिवार आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी व रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांनी एकच गर्दी केली. बुधवारी रात्री उशिरापर्यंत जिंतूर पोलिसात याबाबत कोणत्याही प्रकारची नोंद झालेली नव्हती. K one न्यूज महाराष्ट्र, बाबा राजपिसाळ.